परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या या एकतीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक चोवीसावा आणि पंचवीसावा. संजय उवाच एवं मुक्तौ ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमं भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्यैतान समवेतान कुरुनीती. अर्थ असा आहे की हे भरतवंशी राजन, निद्रा विजयी अर्जुनाद्वारा अशा प्रकारे म्हटल्यावर अंतर्यामी भगवान श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्याच्या मध्यभागी पितामह भीष्माचार्य आणि द्रोणाचार्यांसमोर तसेच संपूर्ण राजे लोकांच्या समोर श्रेष्ठ रथ उभा करून अशा प्रकारे म्हटले की हे पार्थ, या एकत्रित झालेल्या कुरुवंशीयांना पहा. भगवंत जे दाखवायचं आहे ते दाखवतात, ते पाहायला सांगतात. पहा, भाषांतर पाहूया. संजय म्हणाले की हे भारता, गुडाकेश अर्जुनाने असे म्हटल्यावर ऋषिकेशाने तो उत्तम रथ उत्तम रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा केला. भीष्म, द्रोण आणि जगातील सर्व राजांच्या समक्ष ते म्हणाले, हे पार्थ, या एकत्रित सर्व जमलेल्या कुरुवंशीयांना पहा. भगवंत पांडवांना पहा, कौरवांना पहा म्हणून सांगत नाहीत, सर्व कुरुवंशीयांना पहा. त्या कुरुक्षेत्रावरती जमलेल्या सर्वांना उद्देशून ते अर्जुनाला म्हणतात. आणि संजयांची आध्यात्मिकता, ते संत आहेत म्हणून सांगितलं सुरुवातीला स्वामी रामसुखदासांनी. जो निद्राविजयी आहे तो इंद्रिय विजयी अशा भगवंतांना, ते निद्रा नव्हे, सर्वच इंद्रियांचे स्वामी आहेत, त्यांना हा अर्जुन आज्ञा देतोय पहा. आणि भगवंतही ती तशी त्याची आज्ञा ऐकतात. ते दोन्ही त्या याच्या मध्यभागी नेऊन ते रथ, तो उत्तम असा रथ म्हणजे तो शरीरच असू शकतो, आपलं लक्षात घ्या. शरीर, मन, बुद्धी, चित्त, अहंकार यांनी मढवलेलं शरीर, त्या या अलंकारांनी अलंकृत असलेलं शरीर लक्षात घेतलं पाहिजे. तो हा उत्तम रथ आहे. आणि इथे सांगत असताना त्याची पात्रता इथे संजय दे सांगतात की तो गुडाकेश आहे. गुडाकेशेन व्याख्या काय आहे? गुडाकेश शब्दाचे दोन अर्थ होतात. गुडा म्हणजे वळलेले केश म्हणजे डोक्यावरील केस. ज्याच्या डोक्यावर केस कुरळे आहेत त्याचे नाव गुडाकेश आहे. आणि दुसरा अर्थ गुडाका असे निद्रेला म्हणतात आणि तिचा ईश म्हणजे स्वामी, ज्याने निद्रा जिंकली आहे, असा ज्याचा निद्रेवर अधिकार आहे, मनात आले तेव्हा निद्रा घेऊ शकतो अथवा तिचा त्याग करू शकतो, त्याला म्हणतात गुडाकेश. तो स्वतःही असा पात्र आहे पहा अर्जुन, तोही निद्रेचा स्वामी आहे. एवं उक्तः, जो निद्रा आळसाच्या सुखाचा गुलाम होत नाही आणि जो विषयभोगांचा दास होत नाही, केवळ भगवंताचाच दास किंवा भक्त आहे, अशा भक्ताची गोष्ट भगवान ऐकतात आणि केवळ ऐकतच नाहीत तर त्याच्या आज्ञेचे पालनही करतात. पहा, जो शरणागत आहे, जो त्याला ते प्रेरणा देऊन ते स्वतः शून्याच्या ठिकाणी घेऊन आले, ही प्रेरणा देणारे ते आहेत. आणि आता ते त्या मध्याच्या ठिकाणी त्याला घेऊन आले हे लक्षात घ्यायला पाहिजे. तर त्याच्या आज्ञेचे पालनही करतात म्हणून आपला भक्त सखा अर्जुनाच्या आज्ञेनुसार अंतर्यामी भगवान श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्याच्या मध्यभागी अर्जुनाचा हा रथ उभा केला. ऋषिकेश, इंद्रियांचे नाव ऋषिक आहे. जो इंद्रियांचा ईश अर्थात स्वामी आहे त्याला ऋषिकेश म्हणतात. पूर्वी एकविसाव्या श्लोकात आणि या ठिकाणी ऋषिकेश म्हणण्याचे तात्पर्य असे आहे की जे मन, बुद्धी, इंद्रियादिकांना प्रेरणा करणारे असून सर्वांना आज्ञा करणारे असून तेच अंतर्यामी भगवान या ठिकाणी अर्जुनाची आज्ञा पालन करणारे बनले आहेत. ही त्यांची अर्जुनावर केवढी विशेष कृपा आहे, तुमच्या माझ्यावर सुद्धा केवढी विशेष कृपा आहे. कारण आपण शरणागत झाल्यामुळे आपल्याला शून्याच्या ठिकाणी येण्याची प्रेरणा आणि भगवंताला तशी आज्ञा देण्याची प्रेरणा भगवंतांनीच आपल्याला दिलेली आहे. आणि आजसुद्धा ह्या अर्जुनासारखेच आपण सुद्धा या शून्याच्या ठिकाणी, म्हणजे ज्या ठिकाणाहून सगळ्या कुरुवंशांना पाहता येईल, आपल्या मनामध्ये असलेल्या चांगल्या वाईट सर्व विचारांचं अवलोकन करता येईल, अशा त्या शून्याच्या ठिकाणी किंवा नुसते विचार नव्हे सर्वच अनुभूतींचं अवलोकन करता येईल, अशा त्या ठिकाणी आपण भगवंताला आज्ञा केली आणि भगवंतांनी आपल्याला तिथं आणले, लक्षात घ्या. तेच आणू शकतात, पण त्यांचं बोट आपण धरायला पाहिजे. ती निवडी करण्याचा तो निवडीचा अधिकार आपला आहे. सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम, दोन्ही सैन्याच्या मध्यभागी ज्या ठिकाणी रिकामी जागा होती त्या ठिकाणी भगवंतांनी अर्जुनाचा दिव्यरथ उभा केला. मनामध्ये असा हा कोपरा, हा कप्पा, हा हा जो निर्वात किंवा रिकामा कोपरा आहे, कोपरा हा शोधला पाहिजे, लक्षात घ्या. आणि <clears throat> खूप सूक्ष्मपणे विचार केला आपण तर आपल्या लक्षात येतं की विचारांची शृंखला असते. शृंखलेमध्ये दोन विचार, एक विचार नष्ट होऊन दुसरा विचार येईपर्यंत, जसं संगीतामध्ये मींड असते, एका स्वरावरून दुसऱ्या ह्याच्या स्वरावरती जात असताना ती मधली जी जागा असते पहा, तर त्या ठिकाणी ईश्वराचं आपल्याला अस्तित्व जाणवतं. खूप बारकाईने पाहिल्यानंतर एक विचार नष्ट होऊन दुसरा निर्माण होईपर्यंत मध्ये ज्या ठिकाणी अचिंत्य अशी अवस्था असते तिथे तुम्हाला ईश्वराची अनुभूती येईल. विचारांमुळे, विचारात सुद्धा ईश्वर आहेच, लक्षात घ्या, पण तो शुद्ध रूपात नाही दिसत. ईश्वर सगळीकडे आहे पण तो सगळीकडे शुद्ध रूपात दिसत नाही. आपला इथे विषय जो चाललेला आहे तो त्याला शुद्ध रूपामध्ये पाहण्याचा, त्याच्यामध्ये कोणती विकृती नसताना पाहण्याचा. त्या ईश्वरामध्ये विकृती असते, निर्माण होते का? नाही. आपल्या मनामध्ये त्या ईश्वराच्या रूपाबद्दल विकृती असते. म्हणजे याचा अर्थ विकृती खरी आहे की खोटी आहे? तर विकृती खरी आहे, ती अस्तित्वात असल्यामुळं, लक्षात घ्या, आपल्या मनामध्ये का होईना, परंतु भास हा सुद्धा सत्यच असतो, लक्षात घ्या. जोपर्यंत वास्तव कळत नाही तोपर्यंत हे समजून घेतलं पाहिजे. तो नष्ट होण्यासाठी म्हणजे त्याचं स्वरूप विकृत स्वरूप हे एकदा स्वीकारल्यानंतर, ते तसं विकृत आहे हे मान्य केल्यानंतर आपल्याला मग त्याचं खरं स्वरूप कळण्याचा मार्ग मोकळा होत असतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून त्या रिकाम्या जागी, त्या रिकाम्या जागी जाऊन थांबणं फार गरजेचं आहे. आणि हे ह्या अर्जुन विषाद योगाचं अत्यंत मोठं महात्म्य आहे. तशी ती पार्श्वभूमी ह्या छोट्या छोट्या श्लोकांमधून संजयच तयार करतात पहा, धृतराष्ट्राच्या मनात तयार करतात. गीता ऐकण्याची पार्श्वभूमी तुमच्या आणि माझ्या मनामध्ये तयार करतात. अर्जुन विषाद योग हा योगच आहे. उगचच फक्त पूर्वपीठिका म्हणून काय घडलं, कसं कसं घडलं हे सांगायचं म्हणून नाही, यामध्ये भावभावना दिलेल्या आहेत. आपलं चारित्र्य आहे ते सगळं, सगळेच्या सगळं. दुर्योधन असो, द्रोणाचार्य असो, कृपाचार्य असोत, भीष्म असोत, भगवंत असोत स्वतः कृष्ण, अर्जुन असो, युधिष्ठिर, भीम, नकुल, सहदेव असोत, कुणीही इथे युधामन्यूपासून सात म्हणजे सात्यकी वगैरे यांच्यापासून ज्यांची ज्यांची नावं इथं आलेली आहेत, या सगळ्यांचं चारित्र्य धृतराष्ट्र आहे, यांचं हे सगळं चारित्र्य हे आपल्यामध्ये दडलेलं आहे, कमी जास्त प्रमाणामध्ये, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपणही अंध होत असतो आपल्या नातेवाईकांच्या, आपल्या जवळच्या आवडीच्या लोकांच्या प्रेमामध्ये, आपणही चुकीचे निर्णय घेत असतो पहा. म्हणून इथे ही जागा जी आहे ही अशा पद्धतीची जागा आहे की जिथे अवलोकन करायचं आहे. अर्जुन आता एक चुकीचा निर्णय घेतील पुढे, आणि ते आता त्यांनी ऑलरेडी म्हणजे खरं सांगायचं तर सुरुवात केलेलीच आहे. कौरवांच्या सैन्याला दुर्बुद्ध म्हटलेले आहेत ते, ते दुर्योधनाचं प्रिय करण्यासाठी एकत्र जमलेले आहेत म्हणून ते त्यांना नावं ठेवायला लागलेले आहेत. ऑल या सगळ्या गोष्टी आपल्यासुद्धा सात्विकतेचा जो दोष आहे लक्षात घ्या, तिन्ही गुण हे दोषच आहेत. सत्व रजतम. काही लोकांना वाटतं की सात्विक झालं म्हणजे छान झालं सगळं, नाही, तसं नाही आहे. <clears throat> सत्व रज आणि तम या तिन्ही त्रिगुणातीत भव अर्जुना. मी कधीतरी मी म्हटलं ना आज्ञा वाचून दाखवणार आहे, त्या आज्ञा भाषांतरामध्ये आहेत सगळ्या, त्या मी तुम्हाला खूप व्यवस्थित वाचून दाखवेन. दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी तुम्ही आलात का? आलात का तुमच्या मनाच्या त्या अशा ठिकाणी की जिथून तुम्हाला तुमच्या मनाचा संपूर्ण अंदाज लागेल, जिथून सगळा आणि सगळा कोपरा चांगला वाईट तुम्ही जे ठरवलेत ते सगळं तुम्हाला दिसेल, लक्षात घ्या. अशा ठिकाणी तुम्ही आलात का, त्या शून्याच्या ठिकाणी जिथे रिकामी जागा आहे. भीष्म द्रोण प्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम. त्या रथालाही भगवान श्रीकृष्णाने मोठ्या विलक्षण चातुर्याने अशा ठिकाणी उभे केले की ज्या ठिकाणी अर्जुनाला आपल्या कौटुंबिक संबंधी पितामह भीष्माचार्य, विद्यासंबंधी गुरु द्रोणाचार्य आणि कौरव सैन्यातील प्रमुख राजलोक समोर सहज दिसतील. पहा, भगवंतानी खरं सांगायचं तर रथ असा उभा केला की जिथे सगळेच कुरुवंश कुरुवंश दोन्ही बाजूला अर्जुनाला दिसतील. उवाच पार्थ पश्यैतान समवेतान कुरुनीती. पार्थ म्हणाला की कुरु, त्याला तिथे भगवंत हे ते बोललेले आहेत. पहा, कुरुपदात धृतराष्ट्राचे पुत्र आणि पांडूचे पुत्र हे दोन्हीही येतात, कारण हे दोन्ही कुरुवंशी आहेत. युद्धासाठी एकत्र जमलेल्या या कुरुवंशीयांना पहा असे म्हणण्याचे तात्पर्य असे आहे की या कुरुवंशीयांना पाहून अर्जुनाच्या अंतःकरणात असा भाव उत्पन्न व्हावा की आम्ही सर्व तर एकच आहोत, या पक्षाचे असोत अथवा त्या पक्षाचे असोत, चांगले असोत अथवा वाईट असोत, सदाचारी असोत अथवा दुराचारी असोत, परंतु सर्व आपलेच अपतेष्ट आहेत. अशा प्रकारे अर्जुनाच्या अंतःकरणातील सुप्त कौटुंबिक ममतायुक्त मोह जागृत व्हावा आणि मोह जागृत झाल्यास अर्जुन जिज्ञासू व्हावे आणि जेणेकरून अर्जुनाला निमित्त करून भविष्यकाळामध्ये पहा, आज म्हणजे आजच्या काळामध्ये कलियुगातील जीवांच्या कल्याणासाठी गीतेचा महान उपदेश दिला जावा. पहा, भगवंतांनी जर म्हटलं नसतं की हा बघ आता कौरवांचं सैन्य म्हटलं असतं, किंवा काहीच न बोलता ते गप्प बसले असते मघापासून त्यांचं जे आहे, पण ते इतके अर्थात ते भगवंत आहेत, परमात्मा तत्व त्यांच्यामध्ये प्रकटच आहे हे लक्षात घेतलं पाहिजे.
तर ते परमात्मा साक्षात भगवान श्रीकृष्णाच्या मुखातून बोलतो आणि तो म्हणतो की पार्थ, इथे जमलेल्या सर्व कुरुवंशांना पहा. आणि अर्जुनाला कुरुवंशी दिसायला लागतात, लक्षात घ्या. अर्थात त्याचा परिणाम वेगळा होतो. प्रत्यक्षामध्ये इथे भगवंताची इच्छा आहे की त्यांनी ते सगळं जाणावं, सगळं अवलोकन करावं आणि गुणदोषांसह सर्व ते पत्करावं, लक्षात घ्यायला पाहिजे. जेणेकरून अर्जुनाला निमित्त करून भविष्यकाळामध्ये कलियुगातील जीवांच्या कल्याणासाठी गीतेचा महान उपदेश दिला जावा असा भाव ठेवून भगवंतांनी या ठिकाणी पश्यैतान समवेतान कुरुन इति असं म्हटलेलं आहे. नाहीतर भगवान पश्यैतान धार्तर राष्ट्रान समानिती असं म्हटले असते, असेही म्हणू शकत होते. परंतु असे म्हटले असते तर अर्जुनाच्या अंतःकरणात युद्धाविषयी आवेश निर्माण झाला असता आणि त्यामुळे गीतेच्या प्राकट्याला अवसर प्राप्त झाला नसता. तसेच अर्जुनाच्या अंतःकरणातील स्वजनांविषयीचा सुप्त मोहही नष्ट झाला नसता. हा मोह नाहीसा करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे असे भगवान समजत होते. जसे एखाद्याला फोड झाला असता प्रथम वैद्य त्याला पिकवतो आणि पिकवल्यानंतर तो कापून साफ करतो, तसेच भगवान भक्ताच्या अंतःकरणातील सुप्त मोहाला प्रथम जागृत करून नंतर त्याला नाहीसे करतात. आपल्याला हे काहीसं वाटेल होमिओपॅथिक औषध औषधासारखं, त्याच्यामध्ये सुद्धा रोगाची लक्षणं आधी वाढवली जातात आणि नंतर त्यांचं शमन केलं जातं. या ठिकाणी भगवान अर्जुनाच्या अंतःकरणातील सुप्त मोह कुरुन पश्य म्हणून जागृत करतात, त्याला पुढे उपदेश करून तो नष्टही करतील. पहा, ही मनोभूमिका तुमची माझी तयार होण्यासाठी हे संपूर्ण अर्जुन विषाद योगाचं प्रयोजन आहे. गीतेमध्ये अठरा अध्यायांमध्ये प्रत्येक अध्याय, प्रत्येक अध्यायामध्ये प्रत्येक श्लोक आणि प्रत्येक श्लोकामध्ये त्या प्रत्येक श्लोकाचा भाग हा अत्यंत महत्त्वाचा आहे. एक भाग जरी त्यातला आपण व्यवस्थित चिंतन त्याचं सगळ्या कंगोऱ्यांचं करू शकलो तरी आपल्याला परमात्मा सिद्धी प्राप्त होईल. इतकं सामर्थ्य त्या एका एका श्लोकाच्या भागामध्ये आहे. पाव भाग असेल तो श्लोकाचा तर त्याच्यामध्ये आहे, लक्षात घ्या. त्याच पद्धतीने इथं तर भगवंत स्वतः बोलायला सुरुवात करतात. आता ते काय म्हणतात की इथे जमलेल्या सर्व कुरुवंशीयांना पहा. अर्जुनाने म्हटले होते की यांना मी पाहून घेतो. निरीक्षे अध्याय पहिला श्लोक बावीसावा, आवेक्षे अध्याय श्लोक पहिला अध्याय पहिला श्लोक तेविसावा. म्हणून येथे भगवंताला पश्य, तू पाहून घे असे म्हणण्याची आवश्यकता नव्हती. भगवंतांनी केवळ रथ उभा करावयास पाहिजे होता, परंतु भगवंतांनी रथ उभा करून अर्जुनाचा मोह जागृत करण्यासाठीच कुरून पश्य, या कुरुवंशीयांना पहा असे म्हटले आहे. कौटुंबिक प्रीती आणि भगवत प्रेम या दोन्हीत फार मोठे अंतर आहे.
कुटुंबात ममतायुक्त प्रीती असते, त्यामुळे कुटुंबाच्या अवगुणांकडे लक्ष जातच नाही, उलट हे माझे आहेत असा भाव असतो. तसेच भगवंताला भक्ताविषयी विशेष प्रीती निर्माण होते, तेव्हा भक्ताच्या अवगुणाकडे भगवंताचे लक्ष जातच नाही. पहा, तर हा माझाच आहे असा भाव निर्माण होतो. पहा, हे तर तितकंसं खरं नाही. भगवंताला सर्व समान आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. कौटुंबिक प्रियतेमुळे क्रिया तसेच पदार्थ आणि शरीरादीची आणि भगवत प्रेमामध्ये भावाची मुख्यता असते. कौटुंबिक प्रियतेमध्ये मूढतेची आणि मोहाची आणि भगवत प्रेमामध्ये आत्मीयतेची मुख्यता असते. कौटुंबिक प्रियतेमध्ये अंधार आणि भगवत प्रेमामध्ये प्रकाश असतो. कौटुंबिक प्रियतेमध्ये मनुष्य कर्तव्यच्युत होतो आणि भगवत प्रेमात तल्लीनतेमुळे कर्तव्य पालनाची फार तर विस्मृती होऊ शकते, परंतु भगवत भक्त कधीही कर्तव्यच्युत होऊ शकत नाही. कौटुंबिक प्रियतेमध्ये कुटुंबियांची आणि भगवत प्रेमामध्ये भगवंताची प्रधानता असते. आता संत एकनाथ महाराजांचंच जर आपण उदाहरण घेतलं तर एक दोन पैचा हिशोब लागेना म्हणून ते काही रात्री जागून त्यांनी तो हिशोब शोधून काढला, तो हिशोबातला फरक शोधून काढला. त्यांना संत श्रेष्ठ म्हणतात कारण त्यांनी प्रपंच अशा काही क्षमतेने केला ज्या क्षमतेने त्यांनी परमार्थ केला, लक्षात घेतलं पाहिजे. भगवंताचं हे जे संपूर्ण हा प्रपंच हा भगवद्गीतेचा जो आहे तो संसारी लोकांसाठीच आहे, पूर्णपणे संसारी लोकांनीच सांगितलेला आणि निर्माण केलेला तो आहे. मागच्या एका भागामध्ये मी सांगितलं होतं की ह्याच्या संदर्भात जे जे काही व्यक्तिमत्व इथे येतात, ज्यांचे ज्यांचे उल्लेख इथे होतात, ते भगवान श्रीकृष्ण आहेत, अर्जुन आहेत, संजय आहेत, धृतराष्ट्र आहेत, ते सांगणारे व्यास आहेत, लिहून ठेवणारे भगवान गणेश आहेत. हे लक्षात घेता की ते सगळेच्या सगळे संसारी आहेत. संसारी लोकांनीच संसारी लोकांसाठी हे निर्माण केलेलं आहे. त्यामुळं कौटुंबिक नात्यामध्ये जर आपण त्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या समोर असलेल्या कोणत्याही जीवामध्ये, किडामुंगीमध्ये, झाडाच्या पानामध्ये, कुटुंबातच काय, आपल्याला जर तोच परमेश्वर दिसत असेल, जाणवत असेल, तर कोणत्या प्रियतेला तुम्ही महत्त्व देता ह्यांनी काहीच फरक पडत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. संबंध या श्लोकाचा काय आहे पुढच्या श्लोकाशी? पूर्व श्लोकात भगवंतांनी अर्जुनाला कुरुवंशीयांना पहा असे म्हटले, त्यानंतर काय झाले याचे वर्णन संजय पुढील श्लोकात करीत आहेत. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.